नमस्कार, मी संदीप बोदळे, फोकस बायोटेक कंपनी प्रतिनिधी, जळगाव डिस्ट्रिक्ट. आज आलेलो आपण अ, कुरा पंचक्रोशील प्रगतशील शेतकरी अ, राजूकाका अत्तरदे यांच्या शेतामध्ये. तर आज फोकस बायोटेककडनं पूर्ण एम एच वनचे जे एम्प्लॉई आहेत ते केळीवरती मार्गदर्शन करण्यासाठी सध्या इथं आलेले आहेत आमच्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये कुरा गावामध्ये. तर अ, आमचे जे शेतकरी आहेत, काका नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, राजेंद्र अत्तरदे.
तर यांनी फोकस बायोटेकचे जे प्रोडक्ट आहेत त्यांच्या केळीच्या बागावर त्यांनी यूज केलेले आहे. आज या प्लॉटला छत्तीस दिवस पूर्ण कंप्लीट झालेले आहे.
झालेलं आहे.
आता छत्तीस दिवसाच्या हिशोबाने मार्केटचे जे प्लॉट आहे, शेतकरी अवांतर शेतकऱ्यांचे ते प्लॉटचे हाईट आणि या प्लॉटचे पानं हाईट साईज तुम्ही सध्या बघू शकता, तुम्हाला आम्ही दाखवू पण. तर काका, तुम्हाला कसा अनुभव आला आमच्या प्रोडक्टचा तेच दोन शब्द सांगा जरा.
मी आपला आटला तिसऱ्या दिवशी फोकस आणि क्रॉपकिंगची ड्रिजिंग केली होती.
टीका आणि क्रॉपकिंग.
टीका आणि आपल्या ठिकाणी याची टीका आणि क्रॉपकिंगची, आणि परत तीस दिवसानंतर डबल रिपीट केली.
हां बर बरोबर.
रिझल्ट चांगला आला. मुळाची संख्या खूप वाढली खाली आणि उंची पण वाढली, पोंगा पण चांगला आलेला आहे, क्वालिटी चांगली आहे.
तर एक हां बरोबर. आणखी आणि क्वालिटी वगैरे
हा, पोंगा स्ट्रेट निघला होता त्याच्यामध्ये.
म्हणजे दहा म्हणजे ते पस्तीस दिवसामध्ये याला अकरा बाणा आले त्याला.
बरोबर. आता हिशोबान पकडलं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता इथे नऊ आलेले आहे, दोन खाली दहा अकरा, अकरा पाना म्हणजे तसं हिशोबान पकडलं तर महिन्याला
दोन दो, दो, दोन खाली गेले. दोन खाली गेले.
चार पानं.
चार ते पाच पानं येतात, हप्त्याला एक पान येतं. तर हा आपल्या समोर आता इथे जिवंत डेमो आहे. रिझल्ट जर ना आल्यास पूर्ण पैसे वापसची माझी फोकस बायोटेकची गॅरंटी. तर सर शेतकऱ्यांनी एकदा हजार दोन हजार खोळांना यूज करावं, अवांतर शेतकऱ्यांना पण सांगावं. धन्यवाद.